आराई गावात बालदिनानिमित्त परशुराम बापू आहिरे यांचा प्रेरणादायी उपक्रम. बालदिनानिमित्त आराई गावात सामाजिक बांधिलकी दर्शवणारा उपक्रम राबवण्यात आला. बागलाण तालुका पंचायत समितीचे माजी सभापती आणि प्रतिष्ठित सामाजिक कार्यकर्ते परशुराम बापू आहिरे यांनी आपल्या सुपुत्र कैलासवासी धनंजय आहिरे व कैलासवासी ओम पवार यांच्या स्मरणार्थ जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आराई आणि रुमणे शिवार आदिवासी वस्ती शाळेत भेट देत तेथील विद्यार्थ्यांना अल्पोपहार आणि शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना बिस्किटे, गोडधोड पदार्थ तसेच शैक्षणिक आयुष्यात महत्त्वाची मानली जाणारी अंकलिपी संच देण्यात आली. दोन्ही शाळांमधील मिळून दीडशेपेक्षा अधिक विद्यार्थ्यांना बालदिन विशेष भेट देऊन परशुराम बापूंनी मुलांचे मन जिंकले. उपस्थित शिक्षकांनी या उपक्रमाचे कौतुक करताना फक्त शुभेच्छा देण्यापेक्षा अशा कृतीतूनच मुलांना खरे प्रोत्साहन मिळते असे मत व्यक्त केले. उजळणी आणि बाराखडीसारख्या पायाभूत शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित करून अंकलिपी संच विद्यार्थ्यांना देण्यात आल्याचे आहिरे यांनी सांगितले. कार्यक्रमाला भाजप बागलाण तालुका उपाध्यक्ष कैलास पवार, आमदार बोरसे साहेबांचे समर्थक संग्रामराजे, सामाजिक कार्यकर्ते किरण मोरे, माजी सरपंच बापू पंडित सोनवणे, ग्रामविकास अधिकारी चौधरी, प्रगतिशील शेतकरी बाबाजी सोनवणे, मुख्याध्यापक अमित सोनवणे, अंगणवाडी सेविका पुष्पलता सोनवणे तसेच पालकवर्ग उपस्थित होता. कार्यक्रमादरम्यान कैलासवासी धनंजय आहिरे आणि कैलासवासी ओम पवार यांना सामुदायिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. आराई गावात बालदिनानिमित्त राबवलेला हा उपक्रम सामाजिक जाणीव आणि बालकांप्रतीची कळकळ अधोरेखित करणारा ठरला. प्रखर न्यूजसाठी प्रतिनिधी भैयासाहेब माळी, सटाणा.